लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार असल्याचं आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे.
लवकरच आता त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. बुधवारपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती मिळते. खात्यात पैसे जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे.
महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आपण आणलेली आहे. आता पुढचं पाऊल याच्यामध्ये महिलांमध्ये आर्थिक साक्षरता आणणं म्हणजे फायनान्शियल लिटरसी ही त्यांच्यामध्ये आणण्याचा आम्ही ठेवलेला आहे. आणि 2100चा बाबतीतला निर्णय आमचं महायुतीचं सरकार या निमित्ताने घेईल. आम्ही लाडक्या बहिणींना दिलेलं वचन जसं 1500चं पूर्ण केलेलं आहे तसं 2100चं सुद्धा दिलेल्या वचनापासून आम्ही काही हरकत कधी घेणार नाही आणि लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये आनंद महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून असंच चालू आहे.
तर राज्यामधील सर्व लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर असून ज्या महिला मे महिन्यासाठी पात्र ठरल्या आहेत अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये आजपासून बुधवारपर्यंत या मे महिन्याचे पैसे वितरित करण्यामध्ये येणार आहेत. आणि अशा प्रकारची माहिती स्वतः राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तसेच 2100 रुपयांबाबत देखील त्यांनी मोठे वक्तव्य केलेलं आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. याबरोबरच एप्रिल महिन्याचे पैसे महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत आणि आजपासून या मे महिन्याचे 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये सर्व महिलांच्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती स्वतः या खात्याच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी पत्रकारांशी संवाद साधतेवेळेस दिली आहे. तर मग राज्यामधील लाडक्या बहिणींसाठी हा मे महिना अत्यंत खास ठरणार आहे, कारण की महिलांना या मे महिन्याच्या हप्त्याच्या लाभासाठी आता जास्त वाट पाहण्याची गरज नाही व थेट आजपासूनच या मे महिन्याचे पैसे राज्यामधील सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार असल्याची मोठी अपडेट ही स्वतः या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी काल पत्रकारांशी बोलताना जाहीर केली आहे. आणि लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याबाबतचा निर्णय झाला म्हणजे आता राज्यामधील महिलांवर या मे महिन्यामध्ये खरोखरच पैशांचा पाऊस पडत आहे. एप्रिल महिन्याचे 1500 रुपये जमा झाल्यानंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आजपासून चक्क मे महिन्याचे 2100 रुपये पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. यासोबतच ज्या महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबतच मे महिन्याचे पैसे देखील आम्ही आजपासून जमा करत आहोत. राज्यामधील महिलांना या मे महिन्याच्या हप्त्याची आतुरता लागली होती की मे महिन्याचा 11वा हप्ता आम्हाला कधी मिळणार आणि अशातच या मे महिन्याच्या हप्त्याचे वितरण सुरू झाल्यामुळे लाडक्या बहिणींचा आनंद द्विगुणित झाला आहे. कोणत्याच प्रकारचा विलंब न करता राज्यामधील पात्र महिलांना आम्ही तात्काळ या मे महिन्याचे 2100 रुपये आजपासून वितरित करण्यास सुरुवात करत आहोत व या मे महिन्याच्या हप्त्यासाठी देखील एप्रिल महिन्यामध्ये आर्थिक लाभ प्राप्त झालेल्या महिला पात्र असणार आहेत. म्हणजे ज्या महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा झाला असेल, केवळ अशाच महिलांच्या बँक खात्यामध्ये आज या मे महिन्याचे 2100 रुपये राज्य सरकारकडून जमा करण्यामध्ये येणार आहेत. ज्या महिलांना आणखीन देखील एप्रिल महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला नसेल त्यांना आता थेट या मे महिन्याचा आणि एप्रिल महिन्याचा हप्ता सरसकटपणे 1500 प्लस 2100 रुपये आज किंवा उद्या त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यात येऊ शकतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पैसे जमा झालेत का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. आले असतील तर धन्यवाद आले म्हणून नक्की पाठवा. त्यासोबतच तुमचा जिल्हाही कमेंटमध्ये पाठवा. आले नसतील तर नाही म्हणूनही पाठवा, जेणेकरून सर्वांना ही माहिती समजेल. बघा, तुम्ही प्रत्येक वेळेस खरी माहिती आणि जी महत्त्वाची अपडेट असते तीच आपल्या चॅनलवरती पाहायला भेटत असते. त्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेबद्दल वेळोवेळी अपडेट तुम्हाला जाणून घेता येईल. चला तर मग, धन्यवाद.